नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक घरात रोज केला जातो, पण तरीही बऱ्याच लोकांना त्यामागचं योग्य वास्तुशास्त्र माहीत नसतं. तो विषय म्हणजे देवघरात कलश कुठे ठेवावे, देवाच्या उजव्या बाजूला की डाव्या बाजूला, कलश चुकीच्या ठिकाणी असेल तर काय परिणाम होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुद्ध वास्तुशास्त्र, धार्मिक परंपरा आणि अनुभवातून आलेले सत्य या तिन्ही आधारावर कलशाचे संपूर्ण नियम समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे कलशामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खास उपाय. कलशाचं धार्मिक महत्त्व. मित्रांनो, कलश म्हणजे केवळ एक भांडं नाही. कलशात असतं पाणी, जीवन, नारळ, पूर्णतत्व, आंब्याची पाने, पंचमहाभूत, नारळाचे तांदूळ, समृद्धी. म्हणूनच कलशात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लग्न, गृहप्रवेश, सत्यनारायण पूजा, नवरात्र, कोणत्याही शुभ पूजा कलशाशिवाय पूर्ण होत नाही. पण लक्षात ठेवा, लक्ष्मी जशी लवकर येते तशीच चुकीच्या ठिकाणी असेल तर लवकर निघून जाते. देवघरात कलश ठेवण्याचे मुख्य नियम. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, देवघरात कलश कुठे ठेवावे? वास्तुशास्त्र सांगतं देवघरात उत्तर पूर्व ईशान्य भागात किंवा देवामूर्तीच्या उजव्या बाजूला कलश ठेवण्याने सर्वात शुभ मानलं जातं. कारण उजवी बाजू पुरुष तत्व, स्थिरता, ईशान्य दिशा जल आणि ईश्वराची दिशा. कलश म्हणजे जलतत्व, त्यामुळे ही दिशा सर्वात योग्य. देवाच्या डाव्या बाजूला कलश ठेवावे का? अनेक लोक न कळत कलश देवाच्या डाव्या बाजूला ठेवतात, पण वास्तुशास्त्र डावी बाजू स्त्रीतत्व, चंचलता, यामुळे लक्ष्मी स्थिर राहत नाही. याचे परिणाम पैसा येतो पण टिकत नाही, घरात खर्च जास्त वाढतो, मानसिक अस्थिरता, पूजेचं पूर्ण फल मिळत नाही. म्हणून नित्यपूजेसाठी कलश डाव्या बाजूला ठेवणं टाळावे. देवघरात दिशा आणि कलश. देवघराची दिशा असेल तर नियम अजून स्पष्ट होतात. देवघर ईशान्य दिशेला असेल कलश समोर उजव्या बाजूला, देवघर पूर्व दिशेला असेल कलश उत्तर बाजूला, देवघर उत्तर दिशेला असेल कलश ईशान्य कोपऱ्यात. दक्षिण दिशेला देवघर असल्यास कलश शक्यतो ठेवू नये, ठेवायचा असेल तर तात्पुरतं ठेवा. कोणत्या धातूचा कलश वापरावे? कलशाचा धातू खूप महत्त्वाचा आहे. तांब्याचा कलश सर्वात शुभ, पितळाचा कलश चांगला, चांदीचा कलश खूप शुभ शक्य असल्यास. स्टील किंवा प्लास्टिक टाळा. तांबा सकारात्मक ऊर्जा शोषून ठेवतं, म्हणून तो सर्वोत्तम. कलश ठेवताना होणाऱ्या मोठ्या चुका. या चुका बऱ्याच घरात होता. कलश रिकामा ठेवणे, जुनी खराब पाणी ठेवणे, नारळ उलट ठेवणे, कलशाखाली कपडा न ठेवणे, कलश जमिनीवर थेट ठेवणे. या चुका केल्यास कलश शुभ न राहता निष्प्रभ होतो.
कलश कधी आणि कसा बदलावे? आठवड्यातून एकदा पाणी बदला. गुरुवारी किंवा शुक्रवारी उत्तम दिवस. आंब्याची पाने सुकली असतील तर बदला. नारळ खराब झाले असेल तर लगेच बदला. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. खास वास्तू उपाय लक्ष्मी स्थिरतेसाठी. एक सोपा पण प्रभावी उपाय, दर शुक्रवारी कलशाला हळद कुंकू लावा, समोर दिवा लावा. ओम श्री महालक्ष्मी नम अकरा वेळा म्हणा. हा उपाय केल्यास पैसा टिकतो, मन शांत राहतं, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मित्रांनो, कलश कुठे ठेवायचा हे जितकं महत्त्वाचं आहे तितकाच तो कसा ठेवायचा हेही महत्त्वाचं आहे. योग्य जागी ठेवलेला कलश घरात सुख, समृद्धी आणि ईश्वर कृपा टिकून ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच वास्तुशास्त्राच्या सत्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.